अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
रत्नागिरी जिल्ह्यात मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्प रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यावर मासेमारीसाठी पायाभूत सोयी सुविधांचा विकास होऊन मत्स्य उत्पादन वाढणार आहे. मिरकरवाडा रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासात मैलाचा दगड ठरणार आहे. या प्रकल्पाचं काम विहित कालावधीत गतीनं पूर्ण करण्यात यावं, असे निर्देश मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिले. मंत्रालयात आयोजित बैठकीत मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पाचा आढावा मंत्री राणे यांनी घेतला. बैठकीला मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, सह आयुक्त महेश देवरे, मिरकरवाडा प्रकल्पाचे मत्स्य विकास अधिकारी अक्षया मयेकर, मत्स्य व्यवसाय विभागाचे कोकण प्रादेशिक उपायुक्त नागनाथ भादुले हे उपस्थित होते. प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक 2 मधील कामांचा प्राधान्यक्रम ठरवण्याच्या सूचना देत मंत्री राणे म्हणाले, प्रकल्पाअंतर्गत संरक्षक भिंतीचं काम हाती घेण्यात यावं. निविदा स्तरातील कामं कशाप्रकारे लवकर सुरू होतील याबाबत नियोजन करावं. पावसाळ्यापूर्वी प्रकल्पाची कामं पूर्ण झाली पाहिजेत. कुठल्याही परिस्थितीत विलंब होता नये. पावसाळ्यात कामं करता येणार नाहीत, त्यामुळे सूक्ष्म नियोजन करून कामं सुरू करावीत. या कामांना आवश्यक असणाऱ्या परवानग्यांसाठी सातत्यानं पाठपुरावा करावा. परवानग्या मिळवण्याची कार्यवाही पुढील 15 दिवसात पूर्ण करावी. मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पातील टप्पा 2 मधील पश्चिमेकडील लाटरोधक भिंतीची लांबी वाढवणं, उत्तरेकडे लाटरोधक भिंत बांधणं, नौकानयन मार्गातील गाळ काढणं, भराव सपाटीकरण, लिलावगृह जाळी विणण्यासाठी 2 शेड, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, मच्छीमारांसाठी 2 निवारा शेड बांधणं, पूर्वेकडील ब्रेकवॉटर निष्कासित करणं, अस्तित्वातील धक्का आणि जेटी दुरुस्ती आदी कामं प्रस्तावित आहेत. टप्पा 2 अंतर्गत एकूण 22 कामं असून 3 कामं पूर्ण झाली आहेत, अशी माहिती बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.